मंडळी, आज छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या वाढदिवसानिमित्त छत्रपती उदयनराजे भोसले बस नाम ही काफी है, आमचा पक्ष एकच छत्रपती उदयनराजे अशा आशयाचे व्हॉट्सअप स्टेटस सकाळपासून फिरतायत. तशी त्यांच्या वाढदिवसाची साताऱ्यात दरवर्षी चर्चा असतेच, पण यावर्षी जरा जास्त आहे. त्याचं एक महत्त्वाचं कारण म्हणजे आगामी लोकसभा निवडणूक आणि त्या धर्तीवर राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्यांची घरी येऊन सदिच्छा घेतलेली भेट. खरं तर छत्रपती उदयनराजे भोसले साताऱ्यातून भाजपच्या तिकिटावर लोकसभेची निवडणूक लढवण्यास इच्छुक आहेत, पण महायुतीतून अजित पवार यांनी साताऱ्याच्या जागेवर हक्क सांगितल्यामुळं उदयनराजेंच्या मार्गात अडथळे निर्माण झालेत. अजित पवार गटाकडून आमदार मकरंद पाटील यांचे बंधू नितीन काका पाटील यांच्या नावाची साताऱ्यात चर्चा आहे. अशावेळी मग छत्रपती उदयनराजे यांची काय भूमिका असेल, खासदार होण्यासाठी त्यांच्याकडे काय पर्याय आहेत, साताऱ्यात छत्रपती उदयनराजे यांची ताकद किती आहे आणि येत्या काळात ते साताऱ्याचे खासदार कसे होऊ शकतात, त्याचाच घेतलेला हा आढावा. नमस्कार, मी सचिन आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. तर मंडळी, खासदार होण्यासाठी छत्रपती उदयनराजेंना करावी लागणारी सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे महायुतीकडून साताऱ्याची जागा पदरात पाडून घेणे. मंडळी, सध्या महायुतीच्या जागा वाटपाची राज्यात जोरदार चर्चा सुरू आहे आणि त्यात साताऱ्याच्या जागेसाठी अजित पवार अडून बसलेले आहेत. इतक्या दिवस शरद पवार गटाचे नेते आणि साताऱ्याचे विद्यमान खासदार श्रीनिवास पाटील विरुद्ध भाजपचे छत्रपती उदयनराजे भोसले अशी लढत होणार असं सगळ्यांना वाटत होतं. पण अचानक अजित पवार गटाच्या नितीन काका पाटील यांची एंट्री झाली आणि सगळी राजकीय गणितच बदलली. त्यामुळं उदयनराजेंचा पहिला टास्क हाच असणार आहे की काहीही करून लोकसभेचं तिकीट मिळवायचं. आता मागे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साताऱ्यात आले असताना छत्रपती उदयनराजे भोसले हेच कसे भाजपचे पुढील खासदारकीचे उमेदवार असतील यावर बरीच जोरदार चर्चा झाली. तसेच आजही त्यांच्या वाढदिवसानिमित्त ही चर्चा वाढली आहे. अर्थात विविध पत्रकार परिषदांमध्ये सुद्धा उदयनराजेंनी सातारचे पुढील खासदार होण्याची आपली इच्छा वेळोवेळी व्यक्त केली आहे. पण आता येत्या 3 मार्चला साताऱ्यात अजित पवार गटाचंही जोरदार शक्ती प्रदर्शन होताना दिसत आहे. त्यात अजितदादा गटाकडून नितीन काकांना नक्कीच प्रोजेक्ट केलं जाणार आहे. आता अशा वेळी छत्रपती उदयनराजे भोसलेंना जोरदार शक्ती प्रदर्शन करावं लागणार आहे. पण आता अगदी अटीतटीची परिस्थिती निर्माण झाली तर उदयनराजेंना अजितदादा गटातूनही उमेदवारीसाठी उभं राहण्याची तयारी ठेवावी लागू शकते असं काही जण म्हणतायत. अर्थात अजित पवार आणि राजेंमधला संघर्ष सर्वश्रुत आहे. अशा वेळी राजे तिकीट मिळवण्यासाठी एवढी ऍडजस्टमेंट करतायत का हे पाहावं लागेल. नंबर 2, अजितदादा प्लस शिंदे गटाचा सपोर्ट मिळवणे. आता जरी तिकीट मिळालं तरी छत्रपती उदयनराजेंपुढे सगळ्यात मोठं आव्हान असेल आणि ते म्हणजे महायुतीचे घटक पक्ष असलेल्या अजितदादा गट आणि शिंदे गटाचा सपोर्ट आपल्यासोबत ठेवण्याचं. अर्थात जर महाराजांना भाजपकडून तिकीट मिळालं तरी त्यांना जिल्ह्यातील अजितदादा गटाला आपल्यासोबत ठेवण्याचं मोठं आव्हान असणार आहे.
कारण आमदार मकरंद पाटील, नितीन काका, रामराजे असतील या सगळ्यांना आपल्याबरोबर ठेवणं हे महाराजांपुढं मोठं दिव्य असेल. कारण महाराजांविरोधात राष्ट्रवादी आहे तर मग अजितदादा गटाचे हे नेते काही वेगळी भूमिका घेण्याची शक्यताही नाकारता येत नाही. अर्थात महाराजांना अजितदादा गटातून थेट तिकीट मिळालं तर मग या नेत्यांचा विरोध कमी होईल, पण तो पूर्णपणे मावळेल का हे सांगता येणार नाही. अशा वेळी या नेत्यांना काय टॅक्टने महाराज सोबत ठेवतायत किंवा त्यांच्या विरोधाला मोडत त्या नेत्यांना मानणाऱ्या मतदारांना कसे आपल्या बाजूने वळवतायत हे त्यांचं मोठं कौशल्य असणार आहे. सोबतच छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या 2 टर्म विरोधात लढणारे आणि सध्या शिंदे गटात असलेले नेते म्हणजे पुरुषोत्तम जाधव. आता तेही साताऱ्यातून लढण्यासाठी इच्छुक आहेत, पण आता महाराजांना तिकीट मिळाल्यावर त्यांची भूमिका काय असेल हे पाहणं औत्सुक्याचं आहे. पण एकूणच भाजप प्लस अजितदादा गट प्लस शिंदे गट अशी मोठ बांधण्याचं एक अवघड दिव्य येत्या काळात महाराजांना पार पाडावं लागणार आहे. नंबर 3, शरद पवार गटातील काही नेत्यांना आपल्या दिशेने वळवणे. आता महायुतीमधील तीनही पक्ष एकत्र ठेवूनही संभाव्य बंडखोरीचा प्रॅक्टिकल विचार करता महाराजांना आयत्या वेळी शरद पवार गटातील काही नेत्यांचाही आधार घ्यावा लागणार आहे. आता जरी उदयनराजे सध्या भाजपमध्ये असले तरी त्यांची उठबस ही कायम राष्ट्रवादीच्या नेत्यांमध्ये राहिली आहे. कधी काळी त्यांनी राष्ट्रवादीत कामही केले आहे. त्यामुळे लोकल मतदारसंघात त्यांचे अनेक राष्ट्रवादीच्या नेत्यांशी स्नेहपूर्ण संबंध आहेत. आता काही नेते हे अजितदादा गटाच्या माध्यमातून त्यांची सहसोबत करतील, पण उद्याला विधानसभेच्या इक्वेशनच्या बदल्यात शशिकांत शिंदे, दीपक पवार यांच्यासारख्या शरद पवार गटातील नेत्यांचा पाठिंबा मिळवण्यासाठी ते जरूर प्रयत्न करतील. चौथा लक्षात घेण्यासारखा मुद्दा म्हणजे छत्रपतींचे वारस असण्याचं मायलेज मिळवणे. मंडळी, तुम्हाला माहितीच आहे की साताऱ्याला छत्रपती शिवाजी महाराजांच्या गादीचा ऐतिहासिक वारसा आहे आणि उदयनराजे हे महाराजांचे थेट 13वे वंशज आहेत. त्यामुळे साताऱ्यातील जनतेच्या मनात त्यांच्याबद्दल नैसर्गिकपणे एक आपुलकीची आणि आदराची भावना आहे. तो मुद्दा राजेंसाठी मतदारसंघात मुळातच एक USP आहे. त्यांचे समर्थक काहीही झालं तरी गादीशी गद्दारी करायची नाही किंवा त्यांच्या घराण्याशी प्रतारणा करायची नाही या धारणेतून राजेंशी जोडले गेलेले आहेत. त्यामुळे राजेंना ती लाईन अजून ठळक करता आली तर त्याचा त्यांना येत्या निवडणुकीत नक्कीच फायदा होऊ शकतो. छत्रपतींचे वारस हा मुद्दा प्रत्येक निवडणुकीत मतदारांसाठी चांगला कनेक्टिंग पॉईंट ठरलाय हे याआधीही दिसून आलंय. तर सगळ्यात शेवटचा मुद्दा म्हणजे मतदारसंघातील तरुणाईला आपल्या बाजूने वळवणे. तसं पाहिलं तर छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या समर्थकांच्याच म्हणण्यानुसार उदयनराजे तरुणाईसाठीचे एक ब्रँड आहेत आणि तो ब्रँड तरुणाईच्या प्रेमातून तयार झालाय. रस्त्यात भेटेल त्याला मदत करणे, गोरगरिबांचे प्रश्न मार्गी लावणे, याबरोबरच राजेंची एक बार जो मैंने कमिटमेंट करली तो मैं खुद की भी नहीं सुनता अशी डायलॉगबाजी करणं असो, स्टाईल is a style म्हणत त्या अंदाजात कॉलर उडवणं असो किंवा डीजेच्या परवानगीसाठी टेक घेणं असो, अशा बऱ्याच गोष्टी तरुणांना उदयनराजेंकडे अट्रॅक्ट करत आल्याचं पाहण्यात आलंय.
त्यांच्या साधेपणातला रुबाबदारपणा आणि सर्वसमावेशकपणा कायम चर्चेचा विषय ठरतो. म्हणूनच संपूर्ण महाराष्ट्रात शहरी भाग असो वा ग्रामीण भाग, ते कोठेही जाऊ द्या, कोठेही सभा घेऊ द्या, त्यांच्या सभेला लाखोंची गर्दी जमतेच. त्यांच्याबद्दल तरुणाईत जी क्रेज आहे ती राजेंना म्हणूनच पुन्हा एकदा खासदार पदापर्यंत पोहोचवण्यात महत्वाची भूमिका बजावू शकते. तर एकूण हे 5 महत्वाचे मुद्दे आहेत ज्यायोगे छत्रपती उदयनराजे भोसले हे पुन्हा एकदा साताऱ्याचे पुढील खासदार होऊ शकतात. मग तुम्हाला नेमकं काय वाटतंय? छत्रपती उदयनराजे भोसले खरंच पुन्हा एकदा साताऱ्याचे पुढील खासदार होऊ शकतात का? तुमच्या मते त्यांना यावेळी कोणाचं तगडं आव्हान असेल? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.